हॅलो फ्रेंड्स, नमस्कार, गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ, शुभ सकाळ. तर मी उठली लवकर आणि रोज घडीचा व्हिडिओ याच्यासाठी काढते की मला पण माहिती असावं रोज मी किती वाजता उठते. तर हळूहळू हळू कमी कमी होता होता टायमिंग कमी झालेला आहे लय. मी 9 वाजता उठायची, आता 7:30, 7.
हॅलो फ्रेंड्स, नमस्कार, गुड मॉर्निंग. स्वागत आहे तुमचं karishma_official या यूट्यूब चॅनलवर. तर कशा आहात सगळे, मजेत ना? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर मस्त राहा, स्वस्त राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. आणि फ्रेंड्स, आयुष्य हे एकदाच आहे, म्हणून मन मारून नाही तर मन भरून जगा. तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, सोबतच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझा येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सर्वात अगोदर तुम्हाला दिसत जाईल. तर आज आमच्याकडे लय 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 जोरात पाऊस चालू आहे, तुम्हाला दाखवते बघा. हे बघा, सकाळी उठल्यापासून असा तुफान पाऊस चालू आहे बाबा. सकाळी तर काही दिसत नव्हतं, तिकडं पांढरा पांढरा दिसत होतं सगळं. आता तरी थोडं कमी झालं, पण लई जोरात आहे, तरी पण थोडा समजून घ्या, ठीक आहे. तर इकडं मी चहा ठेवले आहे, ब्रश वगैरे झाला आहे माझा. इकडे आंघोळीला पाणी ठेवलं आहे, आता चहा ठेवते. रात्रीचं दूध होतं थोडंसं, दूधवाला उशिरा येतो. तर आता चहा वगैरे प्यावं म्हणलं, बिस्किट संपले तर पाव आहेत चहासोबत. एक मिनिट. हां, तर फायनली चहा ठेवलेला आहे आणि चहासोबतच पाव आहे, कारण बिस्किट संपलेत बाबा. आता काय बिस्किट आणू तेव्हा, तोपर्यंत पावच खावा. तर भांड्या फुंडायचं ताण नाही आहे काही, रात्रीचे घासून ठेवले होते. पाणी घ्यायचा, आंघोळ करायची, देवपूजा करायची, स्वयंपाक आवरायचं. 12 वाजता तरी उघडला तर ठीक आहे पाणी, म्हणजे मयंकला शाळेत सोडायला, नाहीतर मग छत्री घेऊन पायी पायी जावं लागेल. काय करायचं आता. तर चला मग आज काय विशेष व्हिडिओमध्ये करा कंटिन्यू, बोलू थोड्या वेळाने.
तर फ्रेंड्स, आज रोजचा रुटीन बिघडलेला आहे. मी आंघोळ करून स्वयंपाक करायची, तर आता स्वयंपाक केलेला आहे आधी आणि नंतर जाणार आंघोळीला. त्याचं कारण सांगते, हे दूधवाला येणार होता, आताशी आलाय बघा. अर्धा अर्धा स्वयंपाक झाल्यावर भाजी झाली. इकडं स्वामींचं मंत्र लावून ठेवलेलं होतं, स्वामींचं मंत्र ऐकता ऐकता स्वयंपाक करत होती. आणि हे आहे माझी रिंग लाईट, सॉरी स्टँड. तर रिंग लाईट तुटलेली आहे, त्यामुळे मी स्टँडवर मोबाईल इकडं लावून दिला छोट्या. तर रिंग लाईट घ्यायची आहे मला आज. माझा माईक पण येणार आहे, म्हणजे माईक गिफ्ट केलेला आहे एका फ्रेंडनी, सो तो माईक येणार आहे आज. तर एक ताई मला म्हणत होत्या की करिश्मा तू चपात्या कशा करते, छान करते मला असं वाटते, त्यामुळे तू आहे ना एखाद्या व्हिडिओमध्ये चपात्या करून दाखव. तर शक्यतो मी एवढे डीपमध्ये व्हिडिओ नाही काढत, पण मग एका ताईनी रिक्वेस्ट केली, त्याच्यामुळे मी हा व्हिडिओ काढत आहे, ठीक आहे. तर अशा पद्धतीने मी चपात्या करत असते. असे आधी 2 लाटून घेते, नंतर त्याला तेल लावून मग परत लाटून घेते. तर ही अशी पद्धत आहे ना, मला मी शिर्डीला राहायची तेव्हा एक शेजारी ताई राहायची, त्या ताईने मला सांगितली अशी पद्धत, तेव्हापासून छान पोळ्या आहे ना फुगतात माझ्या चपात्या, ठीक आहे.
तर आज बिना आंघोळीचीच मी इकडं स्वयंपाकाला लागली होती, कारण दूधवाला उशिरा येणार होता आणि मग भाजी टाकल्यावर दूधवाला आला. मग म्हणलं चला आता भाजी टाकलीच आहे तर चपात्या बी करून घ्यावं. कशी फुगती चपाती बघितली ना. बाकी दुसरं काही कारण नाही, फक्त दूधवाला उशिरा आला त्याच्यामुळे मी म्हणलं मी जर आंघोळीला गेली आणि दूधवाल्याने कडी वाजवली मग काय करायचं बाबा. मग मयंक तर असला गाढ झोपीमध्ये राहतो की त्यांनी किती दरवाजा ठोकू द्या कोणी तरी उठणार नाही. त्याच्यामुळे मग मी थांबली. मग मी चपात्या वगैरे केल्या, आंघोळ केली आणि नंतर देवपूजा वगैरे करून घेतली. तर फायनली अशा पद्धतीने आज स्वयंपाक लवकर झालेला आहे. तर इकडे मशीनमध्ये कापूर पण लावून दिला, बघू शकता. अशा पद्धतीने मी चपात्या करत असते नरम नरम. तर गहू पण तसे चांगल्या क्वालिटीचे पाहिजेत मला, नाही तर ते कंट्रोलच्या गव्हाचे होत नाही बरं का. तर इकडं भाजी पण झालेली आहे. कंट्रोलचे गहू म्हणजे ते राशनचे बरं का, तुम्ही म्हणणार परत हे कंट्रोल काय असतं. तर भांडे वगैरे घासून काढायचे आहेत आता. स्वयंपाक तर झाला, आंघोळ झाली, देवपूजा झाली, मयंक झोपलेलाच आहे, झोपू द्यावा त्याला, उठल्यावर उगाच खीर करतो. आणि मोसम अजून बघा पाऊस चालूच आहे कंटिन्यू, तर पाऊस काही उघडायचं नाव घेत नाही. आणि एक गोष्ट तुम्हाला सांगायची होती बघा, यूट्यूबच्या बायकांना कितीही काही चांगलं करून दाखवा, शेवटी नावच ठेवते.
फ्रेंड, झाली आंघोळ, देवपूजा. आता मयंकला इकडं आंघोळीला पाणी ठेवलेलं आहे. मयंक उठलेला आहे. हे आवरायचे अजून भांडे कुंडे आवरले नाहीत. अरे अरे एक मिनिट. सुनी साडी दिसते या भारी, काळजाचं पाणी पाणी करते या पोरी. तर मित्रांनो ते ये जेमिनी, AI Gemini असं आहे ना, ते कमालच आहे बाबा, काय सांगू तुम्हाला. तर एवढी भारी फोटो बनवून दिली ना त्या जेमिनीने माझी, की मला असं वाटायला लागलं की मी हिरोईनच आहे का. <laughs> तर इकडं मयंक उठलेला आहे, तुम्ही बघू शकता, नाटकं करतोय हा, बघा बघा, हा नाटकं करतोय बघा. तर ती फोटो आहे ना मी उद्या अपलोड करून देईन याला गुड मॉर्निंगला, मग तुम्ही बघा फोटो कसला बनवलाय जेमिनीनी माझा. हां, हिरोईनपेक्षा कमी दिसते का मी, बघा बरं. हां, तर चला आता माझा आवरायचं पडलाय बाबा, भांड्यान ते पडले, आवर तू, ब्रश कर पटकन, आंघोळ कर, शाळेचं टिफिन तयार करून देते. ते टिफिन तर झालेलाच आहे, फक्त बांधायचं आहे.
अरे बाबा, झोपल्यावर कोण काम करत?
पाऊस थांबलाय. हा,
झोपल्यावर कोण काम करत?
अरे आमच्या इकडं ना पाऊस थांबायचं नावच घेत नाही. आज मला आहे ना ते घागरा शूट करायचा, बड्या मुश्किलने घागरा हाही एका ठिकाणी, ते बी जाऊन पाहिजे, अजून भेटला नाही, भेटल तेव्हा म्हणीन मी. त्याला बी भाडे आहे, तासाला भाडे, तासाला नाही, 4 तासाला, 24 तासाला असं भाडे. तर आणायचं आहे मला, जायचं आहे, जाईल. पण आज तर काही शूट होणार नाही असं वाटतं. एवढ्या चिखला पाण्याचं कुठं शूट करावा सांगा. मेकअप करणार, वरून पाऊस आल्यावर तो मेकअप सगळा धुवून निघणार, मग फायदा तरी काय. आणि ते घागरा कुठं लोळत लोळत नेणार बाबा, नाही का. त्याच्यामुळं जरा उद्या ऊन दिखते का बघते, मग उद्या शूट करू. आणि उद्या नाही झालं तर मग नसतो होत. आता काय माहिती, असेल नशिबात तर होईल, कारण हा पाऊस मध्येच गोंधळ घातला ना पावसाने. मेसेज येतोय मला, घराच्या बाहेर निघू नका म्हणे, मंत्रालयातून मेसेज येतो, घराच्या बाहेर निघायचं नाही, लय तुफान पाऊस येणार आहे असं सांगितलं. हां, तर चला मग आता मयंकच्या शाळेचं टिफिन तयार करून देते, याला आंघोळीला पाठवते, भांडे बिंडे घासून घेते, आवरते, मग बोलू आपण. मयंकसोबत महत्त्वाची चर्चा करायची आहे आंघोळ झाल्यावर.
कधी?
मयंकची आंघोळ झाल्यावर. अरे हे काय लागलं हे असलं लाल लाल? अरे हां
अगं खाली त्यांच्या घरी अभ्यास करत होतो, रेड पेनने लिहित होतो, तेच लागले.
हां हा का?
आणि ब्लू पेनने बी लिहित होतो.
हां चल मग आवर, चल आंघोळ कर. तर चला मित्रांनो, तुम्ही कंटिन्यू करा, बोलू आम्ही तुम्हाला थोड्या वेळाने.
बाबा.
Bye bye. पल दो पल का ये सफर, पल दो पल का साथ. अरे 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 मित्रांनो, आताशी पाऊस थांबलेला आहे आणि आता माझा आवरलेला आहे. याला शाळेत सोडायचं आहे मयंकला. शाळेची तयारी आमची झालेली आहे, तर निघतो आता आम्ही. मला वाटलं दिव्यामध्ये फुल आला का, कधी कधी येत असतो बरं का, कधी कधी म्हणजे लय देव प्रसन्न झाल्यावर येतो नाही का. तर चला मग मयंक शेठ, आवरलं का तुमचं? निघू ना आपण आता. तर मी शाळेत चालली, 2 वर्ग कमी शिकली होती त्यामुळे 2 वर्ग जास्त शिकायला चालली आता. ए कोण रे बाबा कोण? तर चला मग निघू आपण. Hello friends, welcome back. मयंकला सोडून आले ना शाळेत, असं घरामध्ये सुनं सुनं लागते नाही का, बरा राहतो किरकिर का असो ना, बडबड बडबड, पण जाऊ द्या, येतोच शेवटी 5 वाजता नाही का. तर कधी कधी असे विचार येतात ना मनात की त्याला हॉस्टेलला टाकावं 1-2 वर्षांनी, काहीतरी मला स्वतःकडे बी बघावं लागेल ना, काहीतरी करावं लागेल. त्याला जर घेऊ घेऊ फिरली की मयंकला कोण बघेल, मग मी काम कसं करेल, तर मग कसं चालणार नाही का. त्याच्यामुळे विचार केला होता हॉस्टेलला टाकावं, पण इथं शाळेत गेल्यावर एवढं बोर होते, तर हॉस्टेलला टाकल्यावर काय होईल. तसं बोर व्हायला टाईम नसतो आपल्याकडे. हे बघा, काहीच आवरलं नाही माझं, आता आवरते. तर मला एक कमेंट आली होती, म्हणलं सांगावा. तर मी पितृदोषाबद्दल बोलली होती ना, पितृदोष आहे काय करावा समजत नाही, अशी अशी पूजा सांगितली वगैरे. तर एक दादा होते का ताई होते सानप म्हणून, त्यांनी मला कमेंट केली होती की काय ते संक्षिप्त भागवत गीता, संक्षिप्त भागवत पारायण अशी पुस्तक आहे, तर ती स्वामींच्या केंद्रामध्ये भेटेल म्हणत होते. तर त्याचं वाचन करायला पाहिजे पितृपक्षामध्ये, म्हणजे भरपूर पितृदोष कमी होतो असं त्यांचं म्हणणं होतं. मग मी ते यूट्यूबवर सर्च केलं, कसं काही काही गोष्टी आहेत ना मला उमजत नाही, माहिती नाहीत, काही काही कळत नाहीत. तर thank you so much, तुम्ही सगळे काळजी घेता, सांगता मला आणि छान वाटतं तुम्हाला सगळ्यांना प्रश्न विचारल्यावर तुम्ही त्याची उत्तरं देता ते. तर मला त्यांनी सांगितलं की ते भगवद्गीता ती संक्षिप्त पारायण घ्यायची. तर मी आता मला उद्या परवा किंवा मी तसं जाणारच आहे आता केंद्रामध्ये बुधवारी किंवा गुरुवारी, तर तेव्हा 100% मी ते पुस्तक आणते आणि त्याचं वाचन पण करते. आणि thank you so much ज्यांनी कोणी कमेंट केली होती त्यांच्यासाठी, कारण खूप सारे लोकं असे जगामध्ये ना कमी आहेत जे दुसऱ्याचं चांगलं चिंततात किंवा कोणाचं चांगलं व्हावं असं वाटतं. भरपूर लोकं तर असेच भरलेले आहेत जगामध्ये ज्यांना असं वाटतं की बस हिचं वाईट व्हावं, हिचं काहीतरी चुकीचंच झालं पाहिजे, असं म्हणजे नाही का हेट करणारे भरपूर लोकं आहेत. मोजके लोकं असतात जे चांगलं चिंततात आपलं. तर thank you so much, असंच प्रेम राहू द्या तुमचं यूट्यूब फॅमिली. तर चला आता कामं वगैरे आवरते आली. काय नाही, कालचे पण कपडे पडलेले आहेत बाबा, कारण काल पण लय पाऊस आला ना, बाहेर गेलो तर उशीर झाला आणि मग जेव्हा घरी आलो तेव्हा पाऊस आला. म्हणलं आता कपडे धुवून काय फायदा, वाळत कुठं घालायचे. मग आत्ता थोडासा कुठं पाऊस उघडलेला आहे बघा.
तर तुम्हाला दिसत नसणार, पाऊस उघडलेला आहे. मग आता सगळे कपडे धुवून काढते. हे बघा, तर आता शिक पाऊस उघडला, कपडे धुवून काढते, भांडे घासून काढते, अजून फरशी पुसायची, मग झाले माझे कामं. तर बघते उद्या ऊन निघली समजा तर मग उद्या शूट करणार. शक्यतो आजचाच विचार होता शूट करायचा. छान वाटतं ना गरबा शूट. मला गरबा खेळता नाही येत बरं का, कोणाकोणाला येते कमेंट करा. तर गरबा नाही खेळता येत, पण मग तरी पण शूट करावं म्हणलं, छान वाटतं ना मस्त मेकअप करून गरबा शूट. तर चला मग भेटू थोड्या वेळाने, करा कंटिन्यू, बोलते नंतर. फ्रेंड्स welcome back. तर मी रडली परत, त्या दिवशी रडली होती ना तशीच. कोणी जाणून रडत नसतं, तसं असतं तर मग मी व्हिडिओ चालू करून दिला असता रडताना. पण काय आहे, कधी कधी ना काही गोष्टी आठवून रडायला येतं आणि त्याचा भयंकर त्रास होतो. तर तशाच आठवलेल्या गोष्टी आहेत ना मनातून व्यक्त केल्या पाहिजेत की काय आठवून आपल्याला रडू येतो, कशाचा त्रास होतो नाही का. तर कामं वगैरे केले, हे बघा भांडे घासून काढले सगळे, किचन ओटा साफ केला आहे व्यवस्थित. आता कपडे धुवायचे, 2 दिवसाचे पडलेत कपडे, कपडे वगैरे धुवून काढावं म्हणलं. आणि सहज एक व्हिडिओ पुढं आला, तर त्या व्हिडिओमध्ये असं वाटत होतं ते व्हिडिओ माझ्यासाठीच बनलेला आहे, तो माझ्यासाठीच माझा पूर्ण विचार करून तो व्हिडिओ बनवला गेला आहे. एक ताई होते त्यांचा व्हिडिओ बघितला, असू द्या, तर एवढं इम्पॉर्टंट नाही आहे ते व्हिडिओचा विषय, पण येतं कधी कधी रडायला. मग असा विचार आला की अरे आपण काय स्वप्न बघितले होते आणि ते सगळे स्वप्न पूर्ण करण्याच्या याच्यामध्ये आपण फक्त स्वप्न पूर्ण करण्याच्या मागे बरबाद झालो बरं का. कधीतरी पोलीस भरतीचं स्वप्न होतं, तेव्हा तो नालायक आयुष्यात आला, त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टीची म्हणजे सगळी गडबड झाली. नंतर आपण त्या स्वप्नाच्या मागे धावायला लागलो, तर अजून एक म्हणजे असं भरपूर असे म्हणजे ह्या माणसाच्या जाती असतातच नालायक असं वाटतं मला. तो एक बांगो बांगो बांगो, तर त्याने पण म्हणजे प्रत्येक व्यक्तीने फक्त एकटी स्त्री बघून फायदा उचलायचं बघितलं बरं का. त्यांना असं वाटलं फसलीत फसली, म्हणजे चुकीचेच विचार आले. ज्याही पुरुषाने मला भाऊ म्हणून किंवा मोठा भाऊ म्हणून, कोणता गुरु म्हणून सपोर्ट केला ना, त्या सगळ्यांनी वाईटच नजर टाकलेली आहे. त्यामुळे ते सगळं आठवून असं वाटतं की खरंच हा समाज एकट्या बाईला सुखाने नाही जगू देत बरं का. आणि एकटी आहे बघून जो नाही तो असं फायदा म्हणूनच, स्वार्थ म्हणूनच टपून बसलेला असतो. पण खरं तर ना यांना यांच्या कर्माची फळं भेटत असतात ना, अशी भेटत असतात, एवढा यांचा सत्यानाश होत असतो की बस ते बघण्यासारखं असतं. मग फक्त मला तोच सत्यानाश यांचा बघायचा आहे, म्हणून देव मला अजून अजून शक्ती देतो. आणि रडल्याने माणूस कमजोर होत नसतं बरं का, हे लक्षात ठेवा. जेवढं आपण रडतो ना तेवढं डबल आपल्याला शक्ती येते, तेवढा डबल आपला जो स्वभाव आहे ना तो स्ट्रॉंग होतो.
त्यामुळे मला सगळे विचारतात ना, तू कशी अशी एवढा ॲटिट्यूड आहे तुझ्यात, किंवा तू कशी एवढी हे आहे, तुला सॉफ्ट बोलता येत नाही, तुला म्हणजे प्रेमाने बोलता येत नाही आणि बरंच काय काय बोलतात. तर तुम्हाला सांगू का, तेवढं सहन केलं यार मी, खूप काही बघितलं आहे आत्तापर्यंत. म्हणजे एवढा अत्याचार, एवढा अन्याय झालेला आहे ना माझ्यावर. मी चांगला विचार करून सासरी गेली होती की चल आता तरी काहीतरी चांगला होईल, मुलाचाच विचार केला ना. आणि हे बघा, बाई जी असते ना एकटी, ती कोणाचा विचार करत नाही, पण जी आई असते ना ती फक्त आपल्या मुलांचा विचार करते, म्हणून ती जगते. मग एकट्या बाईला ती मरायची भीती नसते आणि कशाचीच भीती नसते. एकट्या बाईचा विषयच वेगळा असतो. पण जेव्हा ती आई असते ना, जेव्हा ती आई बनते तेव्हा ती सर्वस्वी आपल्या मुलांचा विचार करत असते. मग मी जेव्हा माझ्या मुलाचा विचार करून तिथं गेली तर त्यावेळेस मला जी वागणूक भेटली, जो मला त्रास झाला आणि शेवटच्या टप्प्याला जे मारहाण झाली ना, ते मरेपर्यंत न विसरण्यासारखी आहे. पण ते म्हणतात नाही का की जैसी करणी वैसी भरणी, तर काही गोष्टी माझ्या कानावर पण आल्यात की मला त्रास दिल्यानंतर आता त्यांचं काय झालेलं आहे. त्या काही गोष्टी नाही सांगू शकत, तेवढा अधिकार नाही आपल्याला, कशाला बोलायचं नाही का. मला इकडून तिकडून माहिती झालेलं आहे की जो अन्याय अत्याचार माझ्यावर केला होता, जी मारपीट माझ्यावर केली होती, तसं त्यांच्यासोबतही झालेलं आहे. तर जास्त नाही सांगू शकत, गॅस शॉर्टकटमध्ये समजून की म्हणजे एक प्रकारे असं म्हणणार की नियतीने कर्माचे फळं दिले. तर असंच होत असतं, दुसऱ्यांना त्रास दिल्यावर आपलं कधी चांगलं होत नसतं, एवढं लक्षात ठेवायचं. आणि ज्या ज्या लोकांनी असं मला एकटी समजून सपोर्ट करण्याच्या नावाखाली, भरपूर जणांना असं वाटलं एकटी आहे, फसली तर फसली, सपोर्ट करण्याच्या नावाखाली फायदा घेण्याचा प्रयत्न केला त्यांना, म्हणजे त्यांची जी बोलण्याची पद्धत होती ते सगळं माझ्या डोक्यात अजूनही आहे. पण मी अजून पूर्णपणे सक्सेस नाही ना, त्यामुळे लोकं माझं काहीच ऐकून घेणार नाही की मी काय बोलते. पण ज्यावेळेस कधीतरी सक्सेस होईल ना, काहीतरी असं अचीव करून दाखवेन ना लाईफमध्ये, त्यावेळेस हेच लोकं असे गप ऐकतील आणि माझ्या बोलण्याला प्रत्येक शब्दाला मान देतील. असंच असतं की माणसाच्या त्या पदाला महत्त्व असते ना की माणसाच्या शब्दाला. त्यामुळे आपण कितीही भोगलेलो असू दे, कितीही काही सहन केलेलं असू दे, कोण आपल्याला ऐकून घेणार नाही. पण ज्यावेळेस आपण त्या संघर्षातून पुढं गेलेलो असेल, काहीतरी आपण घडलेलो असेल ना, त्यावेळेस हाच समाज आहे ना असे डोळे बंद सॉरी, त्यावेळेस हाच समाज आहे ना टाळ्या वाजवतो त्यांच्यासाठी, बरोबर ना? मग तेव्हा ऐकतो, कारण ती काहीतरी सक्सेस असते लाईफमध्ये, काहीतरी अचीव केलेलं असतं. तर असू द्या, जेवढेही संघर्ष येतील, जेवढेही दुःख असेल, त्या दुःखाला सामोरे जाण्याची ताकद आपल्या मुलांमुळे येते आपल्यामध्ये, आणि ती आहे माझ्यात, म्हणून मी एवढं सगळं सहन करते. माझं मला माहिती आहे. खूप जणं म्हणतात एकटं राहा, एकटं आयुष्य चांगलं आहे वगैरे, तर ते म्हणतात ना ज्याच्यावर घडते त्याला कळते, वाटतंय तेवढं सोपं नाही आहे. आणि त्यात हे असलं भाड्याचं घर असेल ना मग तर विचारूच नका. सारखं म्हणजे ते लोकं कधी आपल्याला रूम खाली करायला सांगतील ते सांगताच येत नाही, आणि त्यांच्या म्हणण्यावर करावं पण लागतं आपल्याला. हे भाड्याचं घर किती राहून राहून 6 महिने वर्षभर राहू शकतो आपण भाड्याच्या घरात, नंतर तर ते खाली करायला लावतात, असा विषय होतो. त्यामुळं वाटतंय तेवढं सोपं नाही आहे सगळ्या गोष्टी एकट्या बाईने हँडल करणं. इथं एकटा माणूस काही करू शकत नाही तर एकट्या बाईकडून काय काय अपेक्षा करणार लोकं सांगा.
एकटा माणूस काय करू शकत नाही की म्हणजे तो एकटा माणूस पूर्णपणे सिटीमध्ये राहून पूर्ण घर चालवू शकत नाही, फॅमिलीची जिम्मेदारी घेऊ शकत नाही. बायकोकडून अपेक्षा करतो की तिनेही कमवावं. मग तुम्ही एकट्या बाईकडून किती अपेक्षा करणार की तिने तिचं मुलालाही सांभाळावा, कोणाचा आधार बी नसावा आणि सगळ्या गोष्टी तिने एकटीने हँडल करावा आणि वरून म्हणावं एकटं आयुष्य चांगलं चांगलं. तर समजून घेत जा कधीतरी. सहज मला रडायला आलं, मन भरून रडून घेतलं, अजून स्ट्रॉंग झाली रडल्याने. रडल्याने कधीच माणूस खचत नसतो, रडल्याने अजून स्ट्रॉंग होत असतो, ही गोष्ट लक्षात घ्या, माझा अनुभव सांगते. तर चला, एवढं शेअर करायचं होतं. असं वाटतंय ती पोलीस भरती परत करावा आणि यांना काहीतरी करून दाखवा. ज्यांना असं वाटतं ही काही नाही करू शकत, पण सपोर्टमुळे माझं सगळं अडतंय बरं का. आणि सपोर्ट मला कशाचाच नको आहे बरं का, ना माझ्यासोबत कोणी रनिंगला जाणारा किंवा माझ्यासोबत कोणी म्हणजे असं काही सपोर्ट नको आहे. हां, सपोर्ट कशाचा पाहिजे? आर्थिक प्रॉब्लेम. आता मी जर काम करणार नाही तर मग पेमेंट कुठून येणार? पेमेंट नाही येणार तर पोराचं शिक्षण मी कशी करणार, घर कशी चालवणार? सगळ्या जिम्मेदारी माझ्यावर आहे. गाडीचा हप्ता आहे, मोबाईलचे हप्ते आहेत, घर चालवायचं आहे, सगळ्या गोष्टी. मी जर अभ्यासाकडे लक्ष दिलं किंवा मी करिअरकडे लक्ष दिलं तर मग इन्कमचं कसं होणार? आता तुम्ही म्हणणार भरपूर अशा बाया आहे ज्या इन्कम करतेत, करिअर बी करतेत, तर ते दिसायला असतं वेगळं आणि रियालिटी असते वेगळी. त्यांच्या मागं कोणाचा तरी सपोर्ट असतो, तसं माझ्या मागे नाही आहे ना. असतं तर मी आहे म्हणली असती बरं का 100%. तरी पण मी प्रयत्न करणार आहे की यावेळेस आहे ना जेंट्सकडून नाही, जेंट्स माहिती आहे कसे असतात, पण काही मैत्रिणी अशा आहेत ज्या बिचारा सपोर्ट करू शकतात. तर पॉसिबल झालं तर माझ्या डोक्यात असा भरतीचा विचार परत चालू आहे की आता जी येणारी भरती आहे ना त्याच्यामध्ये उतरून बघावं. होईल नाही होईल तो नंतरचा विषय आहे, पण प्रयत्न तर करून बघावा. आणि शेवटी कोशिश करने वालों की हार नहीं होती. आणि फर्स्ट टाईम जेव्हा मी भरती दिली होती ना त्यावेळेस त्या बोचऱ्याच्या नादात मी हे विचारात पडली नसती, त्याने ते नागपूरची पोरगी फसवली, तिला वाचवण्याच्या चक्करमध्ये मी माझा करिअर जो खराब केलेला आहे ना तो झाला नसता बरं का, आज मी पोलीस असती. तर असं वाटतं की परत एकदा भरती देऊन बघावा, पण यावेळेस आहे ना मैत्रिणींचा सपोर्ट घ्यावा. भरपूर मैत्रिणी आहेत मला, बिचाऱ्या ते जीव बी लावतात, करतील सपोर्ट. पण बघू काय होतंय कसं होतंय. विचार चाललेला आहे सध्या डोक्यात. विचार आणणं गरजेचं आहे. आधी आधी विचार आणायचा, मग कृती करायची, मग करून दाखवायचं, है ना. तर पोलीस भरती बेस्ट राहील. ते पार्लरमध्ये पण तेवढेच पैसे लागतात, पोलीस भरतीलाही तेवढेच लागतात. पण हां, एवढं आहे की पार्लरचं कन्फर्म असतं की आपण ते कोर्स केल्यानंतर आपण स्वतःचा पार्लर टाकू शकतो. पण भरतीमध्ये 99% भाग हा कष्टाचा असतो आणि 1% भाग हा नशिबाचा असतो. शेवटी नशीब. आत्तापर्यंत मी माझे नशीब जिथं पण आजमावून बघितले ना तिथं फेलच गेलेले आहेत. पण हिंमत हारायची नसते माणसाने, खचून जायचं नसतं. एक ना एक दिवस जीत आपलीच होत असते, है ना.
तर चला आता कपडे धुते, आवरते बाकीचे कामं आणि पॉसिबल झालं तर मयंकच्या चॅनलवर एक व्हिडिओ बनवून टाकते. कसं आहे, आज मी जी स्टोरी सांगत आहे ना, माझ्या या स्टोरीला व्हॅल्यू नसेल बी, जो त्रास मी काढला आहे त्याला व्हॅल्यू नसेल बी, पण ज्यावेळेस मी सक्सेस होईल ना, त्यावेळेस जर ही स्टोरी लोकं ऐकतील ना, त्यावेळेस रडतील बरं का, आणि त्यावेळेस मला मानतील. हाच विचार करून मी टाकत असे, जाऊ द्या, माझ्यासाठी नको, लोकांसाठी नको, पण माझ्या मुलासाठी तरी. म्हणजे कसं असतं लोकांचं, कसं असतं माहिती आहे का, वेगळंच काहीतरी सांगत बसतात आपल्या मुलांना, तुझी आई अशी होती तशी होती. तर हा चांगला अनुभव आहे मला. त्यामुळे मला असं वाटतं की काय होती आणि काय नाही होती, तुझ्यासाठी काय केलं आणि काय नाही केलं हे तू व्हिडिओद्वारे बघ ना, रियालिटी दाखवतो आम्ही. दुसऱ्याचं ऐकून काहीच फायदा नाही, बरोबर. त्यामुळे काढून ठेवते मी माझ्या मुलासाठी बाबा. तर चला मयंकला ट्युशन लावायची आहे बरं का. त्याच्या मित्रांनी सगळ्यांनी ट्युशन लावली, हा फक्त एकच असा आहे ट्युशन नाही त्याला. आणि सगळीकडे मी पण हँडल करू करू थकली नाही यार, कुठं कुठं मी ॲडजस्ट करणार आहे. मी घराचं बघू का शाळेचं बघू का ट्युशनचं बघू का, 800 का 1000 रुपये आहे महिन्याला. तर ते बघते मी, त्याला ट्युशन लावून देते, कसं तरी करील मॅनेज. एखादा आपला खर्च कमी करावा लागेल, पण त्याच्या ट्युशनचं बघावं लागेल, कारण काय मुलाचं शिक्षण जास्त महत्त्वाचं आहे. आपलं तर करिअर झालं नाही झालं तो नंतरचा विषय आहे, पण मुलाचं नको खराब व्हायला नाही का. आपण तर आपलं आयुष्य खराब करून बसलो, मुलाने काय केलं, त्याचं भविष्य आयुष्य तर आपल्याच हातात आहे, मग का आपण खराब करायचं, बरोबर ना. तर त्याला ट्युशन लावायचं बघते मी. चला मग बोलू थोड्या वेळाने, कपडे वगैरे धुते आता, मग उशीर होतो परत. चला मग. दिल हाय दिल मेरा दिल कब बन जाएगा तेरे काबिल. हे असलं मोसम बघितल्यावर गाणे म्हणून वाटते. तर मित्रांनो माझं सगळं आवरलेलं आहे, बघू शकता सगळे भांडे कुंडे झाले. आत्ताच फरशी पुसून काढली, झाडून काढलं, फरशी पुसून काढली आणि बघू शकता सगळं आवरलेलं. कॅमेरा असं काय दिसायला लागलं राव, कॅमेरा खराब झाला काय. तर 4 वाजलेले आहेत आता, अजून मयंकला आणायला 1-1.5 तास बाकी आहे. तर फ्रेंड्स 10 ठिकाणी इन्क्वायरी केल्यानंतर मला एका ठिकाणी ते घागरा भेटलेला आहे, तर मी आणला नाही अजून. आता मयंकला घ्यायचं, घरी यायचं, त्याचं चेंज करायचं आणि मग ते घागरा आणायला जायचं आहे. आणि कॅमेरामॅनची चौकशी अजून चालू आहे. एक कॅमेरामॅन आहे, तो यायला तयार नाही, तर बघू आता, बघू कोणता कॅमेरामॅन नशिबात भेटतो. तर कॅमेरामॅनची कमी आहे आणि जरी कॅमेरामॅन नाही भेटला ना आम्हाला, तर आम्ही मोबाईलमध्ये व्हिडिओ शूट करू. हा मोबाईल कशासाठी आहे मग, याच्यामध्ये व्हिडिओ शूट करू, याच्यामध्ये फोटो शूट करू छान. ते कॅमेरामॅन बी काय काढणार, एवढे भारी येतात. तर आता आहे ना मोसम असला खतरनाक झालेला आहे, असं वाटते पाऊस येतो काय. पण मी ते जाऊन लेहंगा आणोस्तोर, लेहंगा घागरा चोली ते आणोस्तोर पाऊस नको यायला, नाहीतर सगळं वाटोळं होईल. उद्याची तयारी आहे आमची पूर्ण पूर्ण. तर कामं आवरले, आता निवांत आहे. आता या निवांत कामामध्ये, निवांत वेळामध्ये काहीतरी डोकं चालवायला पाहिजे.
<laughs> तर पोलीस भरती करायला पाहिजे. लय निवांत वेळ भेटतो असं वाटतंय मला. व्हिडिओ काढून बी निवांत वेळ भेटतो. पोलीस भरती करायला पाहिजे. तुमचं काय मत आहे सांगा बरं. तुमचं हो नसलं, नाही असलं आणि हो असलं तरी बी फक्त एवढं आहे की बघते आता माझ्या मैत्रिणी आहेत त्यांना सपोर्ट मागून बघते, कारण सपोर्टशिवाय हे काही छोटं मोठं खेळ नाही आहे, हे लय मोठी रेस आहे, याच्यामध्ये धावणार तर जिंकणार अशी गोष्ट आहे. तर आता माझ्या लय मोठ्या मैत्रिणी आहेत, बघू आता अशा वाईट वेळेतच कळतं आहे ना कोण आपल्या सपोर्टला उभं राहते. बघते आता, मला तर करिअर करायचं आहे, पण याच्यामध्ये कोणीतरी सपोर्ट केली पाहिजे. आणि माणसांना सपोर्ट मागायला गेला, कोणी मित्र असू दे नाही तर कोणी असू दे, सपोर्ट म्हणलं की फिरल्या नजरा, त्यात असलं का येऊच द्यायचं नाही बाबा आपल्या. तर त्याच्यामुळं आहेत माझ्या मैत्रिणी काही, कॉन्टॅक्ट करून बघते त्यांना, त्यांनी जर सपोर्ट केला तर मग जॉईन करते, भरतीचंच बघते आता. हाय तसं बी 3-4 महिन्यामध्ये जेवढं होईल तेवढं, पण एकदम मैदान गाजवायचं नक्की असं वाटतंय मला मनातून. तुम्हाला काय वाटतं है ना? तर चला बोलते थोड्या वेळाने मयंकला आणल्यावर.
फ्रेंड्स, आज माझं ॲमेझॉनवरून पार्सल येणार होता, तर मयंकला आणायला जावं म्हणलं, तितक्यात पार्सलवाल्याचा फोन आला, मग मी पार्सल घेऊन आली.
हॅलो, तर फ्रेंड्स खाली जायचं लय जीवावर येतं मला पायऱ्यांनी, लिफ्टची बी सोय नाही. तर असू द्या, फायनली माझं गिफ्ट आलेलं आहे. हे बघा गिफ्ट आलं आहे. तर आपण हे अनबॉक्स करू आता. मला खूप खूप म्हणजे खूप आतुरता होती, खूप जण म्हणत होते गरज नाही, पण गरज आहे मला असं वाटलं आहे, त्यामुळं केलं कोणीतरी गिफ्ट. तर बॉक्सिंग तर लयच भारी केली आहे राव, पॅकिंग हां, हे बघा एवढं भारी पॅक केलं आहे ना, वाव. टॅन टॅन, कसा आहे कसा आहे माई. तर चला आता याला आहे ना अनबॉक्सिंग करू आपण. तर खूप लवकर खूपच फास्टमध्ये डिलिव्हर झालं आहे ते. तुम्हाला सांगते ना, फक्त एका दिवसात, म्हणजे एक दिवस गॅप पडला, शनिवारी मागवला, रविवारी गॅप पडला आणि सोमवारी आला लगेच पार्सल. तर thank you so much ज्यांनी पण हा गिफ्ट पाठवला आहे त्यांच्यासाठी. तर मला या गिफ्टची खूप खूप गरज होती, म्हणजे मी हे स्वतःच घेणार होती, पण पुढच्या व्यक्तीने फ्रेंडने गिफ्ट केले. तर असू द्या, त्यांचं नाव सांगायची गरज नाही. बाकी लय अति हुशार असणाऱ्या लोकांना नाव सांगायचीच गरज नाही, त्यांना माहीतच आहे ऑलरेडी. तर असू द्या, चला आपण ही पॅकिंग खोलू, कसं काय क्वालिटी बघू. तर मला असं वाटते हे मी बघून घेते, तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओमध्ये दाखवेल, कारण व्हिडिओ खूप मोठा होईल ना परत, नाही तर चला ट्राय करते.
इथं असं कॅमेरा लावायला तर प्रॉब्लेम. आता गिफ्ट आला आहे हा, आता रिंग लाईटची गरज आहे. रिंग लाईटचं बघू नंतर, दाखवून देते गिफ्ट. अरे तिकडं चला, तिकडं छान फोकस येतो याच्या.
तर फ्रेंड्स, खूप आतुरता होती या पार्सलची आणि ऑलरेडी मला ते घ्यायचंच होतं, पण मला वाटलं नव्हतं की ते गिफ्टच्या रूपात भेटेल. म्हणून मला वाटलं आज नाही उद्या घेईल, आज नाही उद्या घेईल. पण ते असतं ना, मनामध्ये असतं तर कोणती वस्तू कशी ना कशी भेटत असते. तर हा माईक मला गिफ्ट केलेला आहे माझ्या फ्रेंडनी आणि त्यांच्यासाठी thank you, special thank you. मला खूप खूप म्हणजे खूपच आवडलेला आहे. एवढं छान आहे ना ते की बस कधी.
तर फ्रेंड्स, बघितलं किती छान लुक आहे त्याचा, हे बघा. तर हे आहे माईक आणि ऑलरेडी भरपूर जण म्हणत होते की तुला या माईकची काही गरज नाही, ऑलरेडी तुझा आवाज खूप मोठा आहे, आमचे कान नको फाडू या माईकने. तर तुमचे कान नाही फाटणार बरं का, डोंट वरी. हे असं हे करायचं, असं समजा बोलायचं असलं की इथं लावून मग आवाज येत जाईल मोठा. तर ठीक आहे, ते व्यवस्थित सेट करू आपण. मग असं मोठा आवाज येत जाईल, म्हणजे मला मोठमोठ्याने ओरडायची गरज नाही पडणार, असं हळूहळू बोलणार मी. तर चला, I am so happy. But हे यूज करून बघू, याचा रिव्ह्यू तुम्हाला मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये देईल. आता व्हिडिओ खूप मोठा होतो आहे, जाते आता मयंकला आणायला आणि मग बोलू आपण, ठीक आहे. कारण याच्याबद्दल आता मी पूर्ण माहिती देत बसली तुम्हाला तर मग उशीर होऊन जाईल, त्यामुळं जरा आज घाईत आहे, जाऊ द्या. उद्याच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हे यूज करून याचा रिव्ह्यू देईल. ओके, तर कसं आहे मग कमेंटमध्ये सांगा नक्की. चला मग.
तर फ्रेंड्स, मयंकला घ्यायला गेली शाळेत, त्याला शाळेतून घेतलं, घरी सोडलं. त्याला म्हटलं तू घरी बस, माझं काम आहे जरा. आणि मी इकडे आली डायरेक्ट बाहेर. मला ते घागरा चोली घ्यायचं होतं आणि शूट करायचं आहे, त्यामुळे मला ज्वेलरी, घागरा चोली ते सगळं घ्यायचं होतं. मग एक मैत्रीण होती ओळखीची, त्या मैत्रिणीच्या ओळखीवर मी गेली होती. तर मी तिथं म्हणलं ज्वेलरी लावून बघावं, तर काय बाई हे आता काय करावं सांगा, असले दिसायला लागली मी. तर छान दिसतंय ना. तर बघू आता मला शूट करायचं आहे व्यवस्थित गरबा शूट. देवीचा लुक केला असता पण एवढं काही खास नाही वाटणार, म्हणून मी गरबा शूट निवडला. तर हे कानातले कसे वाटतं, मला तर फार आवडले.
Welcome back. आली मी घरी. मग अशी याला शाळेतून घेतला, घरी सोडलं. त्याला म्हणलं तू घरीच राह, मी जाऊन येते. आता मला काय माहिती एवढा उशीर होईल म्हणून, लय म्हणजे जबरदस्त उशीर झाला आहे. 5:30 वाजता सोडलं आणि 7:30 म्हणजे 6:30 7:30 2 तास लागले मला तिथं ते ज्वेलरी आणि ते सगळं सिलेक्ट करायला, कारण उद्या शूट करायचं आहे ना फक्त. उद्या आता पाऊस नको नाही का. तर चला, शुभ शुभ बोला, चांगलं चांगलं बोला. आता अजून कुटाणा आहेच बाबा. हे बघा, हे आणले मी इकडे ज्वेलरी, घागरा, करू उद्या शूट, ठीक आहे. तर चला, मला आता हातपाय धुवून देवपूजा वगैरे करायची आणि आजच्या व्हिडिओसाठी एवढंच. आता स्वयंपाक करून खायचं, परत भूक बी लागली नाही. एवढा लांब गेली होती, लय लांब गेली मी.
तर चला, आजच्या व्हिडिओसाठी एवढंच. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सपोर्ट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आज बी राहून गेलं मयंकसोबत महत्त्वाचं बोलायचं, बोलीन मी नंतर उद्याच्या व्हिडिओमध्ये. ठीक आहे, तर चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. मस्त राहा, स्वस्त राहा, काळजी घ्या. बाय.